नमस्कार, मी पशुमित्र सुयोग शेटे. स्वागत आहे तुमचं पशुमित्र सुयोग शेटे या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. अं, तर आज अकोल्यातील नावाजलेली व्यक्ती आज आपल्या सोबत आहे, अं, भाऊसाहेब गजानन चौधरी अं, उर्फ अण्णासाहेब चौधरी. यांनाच अं, या ना म्हणजे अण्णासाहेब चौधरी नावानेच पूर्ण अकोले तालुक्यात यांची ओळख आहे. तर अं, यांचं गोठ्याचं मॅनेजमेंट वगैरे हे फार सुंदर केलेलं आहे त्यांनी. एक अं, शून्यातून जसं आपण उभं करतो, तर अशा काही गोष्टी म्हणजे जे असे माणसं यांच्याकडून फार अनुभव घेण्यासारख्या गोष्टी असतात. तर आज आपण त्यांचीच एक छोटीशी मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे. अं, काका, तुमची एकदा ओळख करून द्या सगळ्यांना.
हा, मी आ, भाऊसाहेब गजानन चौधरी उर्फ अण्णा चौधरी. मला अण्णा चौधरी नावानेच ओळखतात सगळीकडं. माझं नाव म्हणजे जवळजवळ पंच्याहत्तर टक्के लोकांना माहीतच नाही. मी अण्णा चौधरी नावानेच ओळख आहे माझी.
हा सर, तर त्यांनी गोठ्याचं मॅनेजमेंट फार छान प्रकारे केलेलं आहे. काका, तुम्ही गोठा वगैरे हे कधीपासून म्हणजे चालू केलं तुम्ही?
हा, तसं पूर्वी आपण म्हशीचा व्यवसाय करत होतो.
हा
आपल्याकडे म्हशी असायच्या, आमचे वडील असायचे त्यावेळेस म्हशी असायच्या.
हा.
पण अं, त्याच्यानंतर म्हशीच्या दुधाला आपल्याकडे अकोल्यात पाहिजे तसं सेल होत नाही, सेल होत नाही, त्या पटीत मार्केट मिळत नाही आणि म्हशीला दूध कमी असतं.
व्हॅल्यू नव्हती व्हॅल्यू पण. हम्म.
मग कमी असल्यामुळं आपल्याला तो व्यवसाय काही परवडत नव्हता.
हम्म, हम्म.
मग त्याच्यानंतर आपण तो अं, व्यवसाय हळूहळू बंद करून त्यानंतर गायांकडं वळलो. मग गायांकडे वळल्यानंतर आपण एक चार पाच गायांपासून, एक दोन गायांपासून सुरुवात केली.
हा, हा.
तर अं, आज आपल्याकडं लहान मोठे जवळजवळ पन्नास जनावर आहेत. मोठ्याल्या पंचवीस सव्वीस, मोठ्याल्या सत्तावीस अठ्ठावीस गाय आहेत आणि बाकीच्या पंधरा वीस कालवडी आहेत.
हा हा हा.
मग आपण हो, आपण आता ह्या जवळजवळ याच्यातल्या पंच्याहत्तर टक्के गाय आपल्या घरच्याच गोट्यातल्या गाय कालवडी जन्माला.
आणि मग त्या कालोडी सगळ्या घरीच तयार केल्यात ना? आणि आता तुम्ही नवीनच म्हणजे वृंदावन डेअरी नावाने अकोले तालुक्यात तुम्ही एक नवीन पाऊल ठेवलेलं आहे.
हो. हो.
आम्ही डेअरीलाही भेट देऊन आलो. फार सुंदर प्रोडक्ट बनवलेले आहे तुम्ही.
हो. हा.
तेही तुम्हाला म्हणजे व्हिडिओ मार्फत सगळं शेतकऱ्यांना दाखवलंच मी.
हो.
आणि मग हा जेव्हा व्यवसाय तुम्ही चालू केला वगैरे, याच्यात तुम्ही भांडवल वगैरे किती लावलं, काय लावलं असं?
हो. नाही, आम्ही भांडवल लावण्यापेक्षा काय केलं, पहिल्यांदा एवढं फार काही भांडवल नाही लावलं.
हम्म.
एक दोन गायांपासून सुरुवात केली.
हम्म.
त्याच्यानंतर हळूहळू आपल्याच गोट्यातल्या कालवडी तयार करून त्यातच वाढ करीत गेलो. आणि त्यात
आणि काही पंजाब बिंजाब वरून गाय आणता तिकडून काही?
नाही, मी पंजाबवरनं वगैरे मला एक दोन मित्र वगैरे म्हटले होते, पण पंजाबवरनं गाय आणून ते बऱ्याचशा लोकांचे व्यवसाय तोट्यात गेले, त्यांचं काय नाही.
हा.
तर आपल्या घरच्या पण कालवडी चांगल्या तयार केल्या, त्या पण तीस तीस लिटर दूध देतात.
हा.
मग
आता तुमच्या गोठ्यात हायएस्ट दूध देणार गाय किती लिटरची
हायेस्ट माझ्या गोट्यात तीस तेहतीस लिटर चौतीस लिटर दूध देणार गाय आहेत.
आहे ना?
हो.
आता दूध देणार सध्या गाय किती आपल्या गाभण सोडून म्हणजे लेटेस्ट?
आता सध्या आपल्याकडं बारा तेरा गाय दूध देणार आहेत.
त्या त्यांचं आता किती लिटर दूध चालू आहे आपलं?
आपलं आता चारशे लिटर दूध आहे.
आणि चारशे लिटर मध्ये आता सगळं ते प्रॉडक्ट आपण डेअरीसाठीच बनवतो की काही डेअरी वगैरे?
नाही, आपण आता त्या काही प्रोडक्ट बनवायला म्हशीचं दूध वापरतो पनीरला वगैरे.
हा. हम्म.
पण मग गाईचं दूध आपण तिथं विक्रीसाठी अं, तिथं जागेवर सेल करतो.
बाकीचं आपण घरगुती अं, लोकांना शंभर एक लिटर दूध वाटतोय पहिल्यापासून.
आणि डेअरीचं स्वप्न तुमचं पहिल्यापासून होतं का?
हा, डेअरीचं माझं फार दिवसापासूनच स्वप्न होतं, पण अं, पोरं शिकत होते त्याच्यामुळे थोडं थांबलो होतं.
<laughs> हा हा
म्हटलं जर लवकर चालू केलं तर पोरं शिकणार नाही.
<laughs>
मग सगळे पोरांचे डिग्र्या वगैरे होऊन दिल्या आणि नंतर चालू केलं.
हा
ते ब- बऱ्याच दिवसाचं डोक्यात होतं माझ्या, जो आपण व्यवसाय करतोय बुवा, मग त्यातून आपण बाकीच्या लोकांना पण अं, कुठल्या प्रकारची भेसळ नसेल असे प्रॉडक्ट.
हा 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 नाही, तुमचं प्रोडक्ट वगैरे आम्ही बघितलं, एकदम उत्तम दर्जाचे प्रोडक्ट आहे शेतकरी मित्रांनो.
हा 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 बाकीचे जे प्रॉडक्ट आहे ना, पनीर असेल, दही असेल, बाकी लस्सी वगैरे असेल, पेढा असेल, तर आमचा पहिल्यापासून तर तोच उद्देश आहे का म्हणजे कुठल्या प्रकारचं भेसळ न करता अ, चांगले प्रॉडक्ट लोकांपर्यंत कसे पोहोचतील, हेच पहिल्यापासूनचा उद्देश होता.
हम्म हम्म
आणि तो बऱ्याच दिवसापासूनचं स्वप्न होतं माझं.
हा हा
पण मग पोरं लहान होते, पोरं शिकत होते, मग त्याच्यामुळे मग पोरांचे पहिल्यांदा शिक्षण होतं. आता आमचे सगळे पोरं मास्टर डिग्री झालेले आहे.
हा हा हा.
आणि त्याच्यानंतर हो, आमची जॉईंट फॅमिली आहे.
तुमचं कुटुंब अजून एकत्र आहे ना?
आम्ही तिघ जण भाऊ आणि आमचे तिघ जण भाऊ आहे.
किती जणांची फॅमिली तुमची?
आम्ही आमच्या टो- कुटुंबात टोटल आमची आई धरून तेरा माणसं आहे सगळे.
आणि आता हे जे आपण जे गाई संगोपन वगैरे तुम्ही सगळे मॅनेजमेंट करता, याच्यात किती माणसं लक्ष घालतात?
याच्यात तसे आता दोन माणसं आपल्याकडे कंटिन्यू कामाला आहेत, म्हणजे कायमस्वरूपीचे.
हा हा
आणि बाकीचे मग आपले घरातले माणसं सकाळ संध्याकाळ असतात.
हा
फार काही कंटिन्यू याच्यात करावं लागतं असं नाही. सकाळी एकदा उठलं, दूध बीत काढलं, त्यांना एकदा खाद्य चारा बिरा टाकून दिला का नंतर मग बाकीचे माणसं चाऱ्याला जातात.
हम्म हम्म हम्म.
तो चारा एकदा घरी पोच केला का मग बारा साडेबारा नंतर माणसं मोकळे होतात. मग परत
आणि आता आता किती वर्ष झाली तुम्हाला या गाई धंद्यात उतरून?
आता मला दहा वर्ष झाली.
दहा वर्षापासून तुम्ही करताय.
हो, दहा वर्ष.
तुम्ही व्यापार वगैरे पण काही करता का यात काही?
नाही, करतो मधून मधून, म्हणजे वाटलं तर, पण व्यापार.
हा, म्हणजे थोड्याशा गाया चेंज करत राहायच्या, दूध वगैरे हे.
हा हा, चेंज करायची. हा, मी तशी काही पाच ताची झाली का काढून टाकतो, परत नवीन कालवट.
हा हा हा, म्हणजे थोड्याशा नवाट करायच्या, जुनाट थोड्याशा कमी करायच्या.
हो, नवट. हा, मग आपल्याकडे आपण पूर्ण दाताला लागेपर्यंत गाई कोणतीच ठेवत नाही.
हा हा, म्हणजे थोडस नवीन.
जास्तीत जास्त चार इथं, पाच इथं, पाचव्यांदा गाई विकतोच मी, तिला किती दूध असलं काही असलं तर.
हम्म हम्म. आणि हे सगळं आता मॅनेजमेंट म्हणजे समजा एवढा पन्नास गाय याचं चाऱ्याचं मॅनेजमेंट वगैरे कसं केलेलं आहे ते?
चाऱ्याचं मॅनेजमेंट आपल्या घरच्या शेतीतून चारा उपलब्ध करतो आपण.
हम्म.
मग आपल्याकडे ते गिनी गवत असतं आणि बाकी त्याला जोड नेहमी मी गिनी गवत माझं दीड एकर आहे.
हा. गिन्नी गवत किती गुंठे केलेले? दीड एकर गिन्नी गवत आहे.
हो हो.
आणि ऊस वगैरे?
अं, ऊस अं, नाही जास्त चारत आपण.
हम्म.
ऊस आणि गायांचं काय मी बघितलं करून, गायांच्या हाडातलं कॅल्शियम कमी होतं आणि गाय वीक होत जातात ऊसाने.
हम्म. हा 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 हा, जास्त प्रमाणात ऊस दिल्यानंतर.
हो हो. मग त्याच्याऐवजी आम्ही काय करतो, आता एक चार पाच वर्षापासून या पावसाळी सीझनला ना आमच्या कंटिन्यू मालदांडी ज्वाऱ्या असतात आणि त्या ज्वाऱ्यांच्याच आम्ही दुऱ्या राखतो.
हा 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 हा.
मग ते दोन दोन हे हा, दोन पिकं त्यात होतात.
दोन पिकं होता बघ त्याच्यामध्ये.
हा.
आणि मका वगैरे साठी मग काही मुरघास?
आणि नाही, मुरघास चालू आहे माझं, पण मला थोडस जागे अभावी मी थांबलो होतो.
हम्म.
जरा जागा अपुरी होती, पाठीमागं बंगल्याचं पण काम चालू होतं, मग त्याच्यामुळे थोडंसं थांबलो होतं. पण करायचंय मला मुरघासाचं पण असं.
हा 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 आणि-
मी ज्यावेळेस मुरघासाचं चालू करेल त्यावेळेस हे गिनी गवत वगैरे अं, बंद करून टाकायचं मग मका ज्वारी.
हा, नाही, शेवटी आता ते जोड चारा तुम्ही वापरशाल किंवा कमी करशाल पण नाही का?
दादा, कॉक बंद कर रे दोन मिनिट.
आणि अं, मग आता ह्या गाई धंद्यातून तुम्ही एकदम समाधानी आहेत ना?
हा, या व्यवसायात समाधानी आहे.
हं.
आमचं तेरा माणसांचं कुटुंब आहे. आमचे माझे सगळे पोरं मास्टर डिग्री झालेत आणि सगळं आम्ही ह्याच व्यवसायावर केलंय.
सगळं याच व्यवसायावर केलेलं आहे तुम्ही.
हा, शेतीत फार काही आम्ही हे नाही करत, फक्त एक नाद आहे आम्हाला म्हणून उन्हाळी सीझनला थोडेफार टोमॅटो असतात, बाकी इतर सीझनला आम्ही काही
हा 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 तुम्हाला बैलगाड्या शर्यतीचा पण नाद आहे ना?
अ, बैलगाडी शर्यत नाही, पण एक नामवंत बैल पाळण्याचा नाद आहे आम्हाला पूर्वीपासून असं.
हा, हा, हा. तुम्ही आताच एक नवीन बैल खरेदी केला, मी असं ऐकलं होतं.
हो, आहे ना, आत्ता घेतलाय.
हा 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 तो मित्रांनो, यांनी आत्ताच एक नवीन बैल खरेदी केलेला आहे. अं, दोन वर्षापेक्षा कमी वयाचा आहे I think तो.
हा, पावणे दोन वर्षाचा आहे तो.
तर त्याच हा त्याचंही तुम्हाला दाखवेल तो कसं आहे काय. हे पूर्ण गोट्याचं मॅनेजमेंट वगैरे. आता पावणे सहा झालेले आहे. आता काय ना चारा वगैरे पडलेले आहे. आता धुवायला सुरुवात होईल काय ना
ना, आज जरा उशीर झालाय कामाअभावी, नाहीतर मग चारा तसा आमचा अ, साधारण प- पाच वाजायच्या आतमध्ये अ, हे होऊन जातो.
हम्म. आणि आणि किती वेळ लागतो एवढं सगळ्या यांचं दूध वगैरे काढायला?
साडेपाचला दूध काढायला बसतो आपण. यांचा एक अर्धा पाऊण तास लागतो आम्हाला, कारण मशीन असतं तिकडनं एक आणि इकडनं एक, दोन साईड, दोन्ही साईडनं मशीन बकेट चालू केले तर एक अर्ध्या पाऊण तासात होऊन जात.
हा हा. आणि तुम्ही असं म्हणजे कॅल्क्युलेशन वगैरे केलेले का मंथली व तुमचा खर्च वगैरे किती होतो या धंद्यातून वगैरे असं किती?
मंथली मला आता जसं अं, महिन्याला यांना पावणे दोन लाख रुपयाचं खाद्यच लागतं.
हा हा
बाकीचं अं, आपण कारगिलचं आठ हजार सुक्रात चारतो, मका भरडा चारतो आणि त्यात शेंगदाणा पेंड पण असते.
हा. शेंगदाणा पेंड कंटिन्युअस ठेवतो ना काय ना?
हो, शेंगदाणा पेंड कंटिन्यू असते.
हा.
मग बाकी चाऱ्यात थोडं कमी जास्त झालं तरी पेंडीमुळे ते तब्येती वगैरे लावून धरतात असं.
हा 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 ओके.
आणि बाकीचे जे गाभण गाय आहेत त्यांना कंटिन्यू आपण आठवल्यानंतर सातव्या आठव्या महिन्यात ट्रान्झॅक्शन, दोन महिने कंटिन्यू ट्रान्झॅक्शन चारतो कारगिलचं.
ओके हा. आणि काही लिक्विड वगैरे मध्ये मल्टीस्टार वगैरे काही वापरता वगैरे?
लिक्विड मध्ये जास्त काही गरज नाही पडत, चारा पौष्टिक असतो.
हा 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 हा.
चाऱ्यात आपण मका कंटिन्यू असते, मका नसली तर ज्वारी असते.
आणि विकत वगैरे चारा काही घेता का?
अं, नव्याण्णव टक्के गरज नाही पडत.
हा
एखाद्या वेळेस चुकून जर एखादा पाऊस चालू असला, एखादा लॉट मागं पुढे झाला टाकायला, हो, नाही, गवत जरी असलं ना, पण मग बाकीचं समजा पावसाअभावी जर आपल्याला मका बाकीचा चारा शेतात टाकता नाही आला आणि तो लोट जर हुकला तर त्यावेळेस एखाद्या वेळेस करावं लागतं, पण ते चुकून कधीतरी वर्षातून एखाद्या वेळेस, पण शक्यतो नव्याण्णव टक्के चारा विकत घ्यायची गरज नाही.
हा हा. तुमचं चागीन निघावच थोडं हे प्रॉब्लेम वगैरे झाला ते. हम्म. हम्म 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 हम्म. सगळं घरचंच आहे म्हणजे बुवा आपलं वगैरे असं.
हो, घरचं आहे सगळं.
फार छान मॅनेजमेंट केलेलं आहे अं, अण्णा काकांनी. आणि फार अकोल्यातले तसे नामवंत व्यक्ती आहे, त्यांनी स्वतःच डेअरी प्रोडक्शन पण चालू केलेलं आहे. एकदम म्हणजे भेसळमुक्त प्रोडक्ट्स आहे त्यांचे, तूप म्हणा, पनीर म्हणा, पेढे म्हणा.
मी तुम्हाला व्हिडिओ मार्फत त्यांची डेअरीचंही शूट केलेलं आहे, आपण ते नक्कीच दाखवल. आणि गाय तुम्ही जर बघायला गेले तर एकदम चांगल्या प्रतीच्या गायांचं पालन करतात ते. म्हणजे गाई धंदा करत असताना त्याचं एक नियोजन केलेलं हवं, एकदम नियोजनबद्ध काम जर असेल तर सक्सेस पासून कोणीही थांबू शकत नाही. बरेच लोक दोन तीन वर्ष गाई धंदा करता, नंतर लॉस मध्ये जाता वगैरे, त्याची कारण आपण शोधली पाहिजे. आज हे दहा वर्ष झाले, आज यांनी यांचं जे म्हणजे आधीपासून जे स्वप्न पाहिलेलं असेल, आज त्यांचे मुलं ते पुढे घेऊन चालले. म्हणजे फार एक तशी सक्सेस गोष्ट आहे त्यांच्यासाठी म्हणा. आणि कालवडी तुम्ही तिकडे बघू शकता, कालवडींचंही फार नियोजन केलेलं आहे, भरपूर साऱ्या कालवडी आहे. हे सगळ्या घरच्याच गायांच्या कालवडी ना काका?
हो, घरच्याच गायांची.
आणि ब्रीडिंग वगैरे वर काही काम केलेलं आहे तुम्ही?
अं, नाही केलेलं. आता ते आमचा भाचा डॉक्टर असल्यामुळं तो त्याच्या पद्धतीने हे करतोय, त्याच्यामुळे जास्त काही हो तो बघतोय.
हा हा हा, म्हणजे ते लक्ष घालता बा सगळं काही असं. आणि मग तुम्हाला आता एवढ्या सगळ्या गायांना तसं औषध उपचार वगैरेला वर्षाला काही खर्च वगैरे काढलाय तुम्ही?
हा खर्च येतो, काढला नाही. काय होतं, डॉक्टर घरचा असल्यामुळे ना तो त्याच्या पद्धतीनं हे करत राहतो.
हम्म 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 हा हा
असं मग त्यांनी जास्त नव्याण्णव टक्के बुवा आपल्याला बाकी इतर गोठ्यावाल्यांपेक्षा खर्च कमी आहे. आपल्या गोठ्याची हाईट वगैरे चांगली असल्यामुळं जास्त काय
हा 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 हे गोट्याचं काम तुम्ही आता केलेलं आहे का? भरपूर वर्ष झाले?
नाही. हे तसं मी अं, पूर्वीपासून गोठा म्हणून नव्हता माझा, अगोदर इकडे गोठा होता, त्याचा स्लॅबचा होता.
हा हा हा
पण मग मी नंतर तो कॅन्सल करून तिथं बांगला तयार केला.
हे आता आता बांधलंय का तुम्ही बाग?
आणि हो, या वर्षी बा- आणि पहिलं इथं भुसाची शेड होती, गव्हाचा भुसा साठवायसाठी केलेली होती.
हम्म. हा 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 हम्म.
मग नंतर अं, तिकडलं कॅन्सल झाल्यावर मी इथं खाली कॉन्क्रीट करून मॅट टाकून गव्हाणी टाकून इकडे गोठा चालू केला असं.
अच्छा, ओके. आणि मग पहिल्यापासून आता गाया हळूहळू वाढवत गेले का डायरेक्ट पंचवीस तीस गायांपासून असं?
नाही, हळूहळू वाढत गेलो.
मग सुरुवात किती गायांपासून झालेली?
सुरुवात तशी दोन तीन गायांपासून सुरुवात केली.
हा हा हा
आणि पूर्वीपासून मी तुम्हाला म्हटलं असं आपला म्हशीचा व्यवसाय होता तो बंद केला.
हम्म हम्म
नंतर चार पाच गायांपासूनच मी सुरुवात केली आणि तिथून पुढे मग ते हळूहळू वाढत गेलं.
हम्म हम्म
आमचं रतीब व्यवसाय आहे. मी घरगुती पण चांगल्या प्रतीचं दूध लोकांपर्यंत पोहोचवतो आणि लोक पण आपलं नाव काढताय म्हणजे त्याबाबत.
हम्म. हा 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 आता मग आम्ही त्याच्यामुळे तुमच्याकडे आलोय.
हा हा
तर मित्रांनो तुम्हाला यांनी आताच एक कालच माझ्या अंदाजे खरेदी केलाय ना बैल?
हो, काल परवाच्या दिवशी.
बैल त्यांनी खरेदी केलेला आहे. तर एकदम म्हणजे त्यांना बैलाचं पहिल्यापासून आवडच आहे, त्यामुळं तुम्ही बैल बघू शकता कसं आहे. त्याचं काय नाव आहे का?
याचं नाव हरण्या.
हा शर्यतींचाच आहे ना?
हा, शर्यतींचाच आहे तो.
आणि तुमच्याकडे अजून पण माझ्या अंदाजे दोन बैल आहेत I think.
अजून एक याच्या- याच्यापेक्षा चांगल्या क्वालिटीचे आदत अं, दोन गोरे आहेत आपल्याकडं.
उलट भारी व्हिडिओ झाला. हा हा
मग ते आता चारा आणायला गेलेत शेतात, आपण जाऊ दोन मिनिटं बघायला त्यांना.
हम्म हम्म.
तिथं रस्त्यालाच आहे.
फार अं, म्हणजे चांगलं. याची काही अं, खरेदी वगैरे कशी केली तुम्ही?
याची खरेदी तो पन्नास हजार रुपयाला मला पडला इथं.
हा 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 ओके ओके. आणि मग आता हा बैलगाडीसाठीच वापरणार आहे तुम्ही?
नाही, हा एक तसा आपल्याला काही त्याची हे पण नव्हती, पण एक आपल्याला पहिल्यापासून तर ते नाद आहे बैलांचा, म्हणून आपण चांगल्या क्वालिटीचं बैल.
हा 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 हा
तर मी सहज चक्करला गेलो होतो, तो मला आवडला, ते आमचा व्यवहार झाला, मी तो घेऊन आलो.
हा हा
नाही तर मला काही गरज पण नव्हती, माझ्याकडे याच्यापेक्षा पण भारी दोन गोरे आहेत अजून, पण मग एक आवडला, मग तो घेऊन टाकला असं.
हा हा हा. हम्म चांगलंय चांगलंय. तर अं, धन्यवाद काका, तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ आम्हाला दिला. आणि म्हणजे अकोला तालुक्यातलं एकदम अं, म्हणजे नावाजलेलं व्यक्तिमत्व आहे. तुम्हाला जर गोठ्याचं मॅनेजमेंट वगैरे कर- अकोले तालुक्यात आल्यावर अण्णा चौधरी जर कोणालाही म्हटले तुम्ही तर ते डायरेक्ट तुम्हाला यांच्या घरी घेऊन येतील. अं, एवढं नावाजलेलं व्यक्तिमत्व आहे हे. आणि शेतकरी मित्रांनो, यांच्यासारखी जर मॅनेजमेंट असेल तर दूध व्यवसायात मला तरी वाटतं की कोणीच अनसक्सेसफुल होणार नाही. अं, पूर्ण मॅनेजमेंटने जर तुम्ही गाई धंदा आणि दूध धंदा केला तर अं, फार चांगलं अं, यामधून प्रॉफिट आणि फार चांगली अं, उत्पन्न घेऊन तुम्ही सक्सेस होऊ शकता.
नाही, या व्यवसायातून पैसे मिळतच राहतात, पैसे मिळत नाही असं नाही.
हम्म,
लोक म्हणतात तोटा होतोय, परवडत नाही, असं काही प्रकार नाहीये.
हम्म,
परवडतो व्यवसाय, पण आपण तशा पद्धतीने केला पाहिजे.
हम्म.
आता आम्ही काय करतोय, आम्ही हे दूध मी रात्रीचा दहा वाजेपर्यंत घरोघर दूध वाटतोय.
हा हा.
त्याच्यातून कुठंतरी बुवा इकडले रेट कमी असेल तर तिकडं मला चाळीस बेचाळीस चौवेचाळीस रुपयाने आपण दूध वाटतो.
हम्म हम्म
डेअरीवर डेअरीवर पण आपण बेचाळीस रुपये लिटरनं दूध विकतो.
हम्म
मग अशा पद्धतीने आपण जर मेहनत घेतली तर व्यवसाय परवडतो, परवडत नाही असं नाही होत.
हम्म हम्म हम्म.
आमचं एवढं मोठं बारा तेरा माणसाचं कुटुंब आम्ही याच्यावरच चालवतोय. परत दरवर्षी मी दहा पंधरा लाख रुपयाचं काहीतरी काम करतोय.
हा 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 हा.
गेल्या दहा वर्षापासून मी दहा लाखाच्या आतमध्ये कोणतंच वर्ष नाही का असं मी दहा लाखाचं काही काम केलं नाही असं.
हम्म. हा हा.
मग आता त्याचं जर पैसे नसेल तर मग ते दहा लाख रुपये माझ्याकडनं कुठून येतात?
बरोबर आहे ना.
दुसरं तर काही इन्कम सोर्स नाही आम्हाला काही.
<laughs>
शेतीत मी जास्त काही बाकीचं काही करत नाही, किरकोळ सोयाबीन वगैरे काही, बाकी जास्त करून चाऱ्यासाठीच गुंतलेले असती.
हा हा.
आणि बाकी उन्हाळी टोमॅटोचं पण ते आता दोन चार वर्षापासून टोमॅटोचे काही पैसे होत नाही, पण तो एक नाद आहे, तो नाद हे होत नाही.
हम्म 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 हम्म.
आता या बैल मला काही गरज नव्हती घ्यायची, पण तो एक छंद आहे, आवडला घेतला असं तो प्रत्येकाचं.
हा हा. हा, मग ते चालूच असतं तुम्हाला.
हा हो असं असं हो.
शेवटी आवडही माणसाने जपलीच पाहिजे आयुष्यभर. पहिल्यापासून तुम्हाला तो नादच आहे. तर जसं अण्णा काका बोलले होते की त्यांच्याकडे अं, हे दोन एकदम जातीवंत बैल आहेत, जे एकदम कमी वयाचे आणि जे तुम्ही आता त्यांच्या अं, शरीर रचनेवरून बघू शकता. आणि हा त्यांनी एक नवीन खरेदी केलेला. तर अं, थोडीशी शेतकऱ्यांना माहिती द्याल तुम्ही बैलांबद्दल?
हा हा आता हे जे दोन्ही तिन्ही पण आहे ना, हे तर आदत गोरे आहेत तिन्ही पण, पण मग तिन्ही पण आदत गोरे आपण सगळ्या कामाला चालू केलेले असं.
हा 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 हा
सगळेच काम म्हणजे शेती कामाचं सगळंच काम ते करतात आता.
हा हा हा.
आदतच आहे, अजून दात नाही लावलेले.
आणि हे मग तुम्ही अं, आणलेले आहे का कुठून?
अं, हा हे मी घेतलेले होते लहान असताना, तो तो एक छंद आहे आपल्याला पूर्वीपासून चांगले बैल पाळण्याचा.
हा.
तर मग ते आपण लहान घेतले होते, पण मग त्यांना बाकीचं खाद्य वगैरे आपण चांगल्या पद्धतीचं देऊन ते आता तयार केलेले आहे. पण आता ते अजून दात नाही लावलेले, आदतच आहे तिन्ही पण, पण सर्व कामाला चालू आहे.
हा हा. म्हणजे आता डायरेक्ट शेतात अं, तुम्ही उतरवले त्यांना.
हा, शेतात सगळ्याला सगळ्याला गाडीला, नांगराला, सगळ्याला.
आणि हे दोन मग कुठून, कोणत्या गावावरून आणले तुम्ही?
हे मी तिकडनं द- राजूरच्या पलीकडून आणले होते, पण तेव्हा छोटे होते एकदम.
हा हा हा. हा हा.
आणि नंतर आता एक हा जो हे- हा जोडच आणला होता, हा सेपरेट आणलाय.
जोडच आणला होता ना म्हणजे ते पण? Okay okay okay.
तो आठ नऊ महिन्यापूर्वी ते आणले होते, पण आठ नऊ महिन्यात त्यांची तब्येत दुप्पट झाली डायरेक्ट.
हा हा.
तेव्हा एकदम छोटे.
त्यांना खुराक वगैरे काय काय देता तुम्ही?
खाद्य काही नाही, आपण कंटिन्यू गव्हाचं पीठ वगैरे असतं त्यांना, आणि बाकीचं त्याच्याबरोबर शेंगदाणा पेंड वगैरे चारतो आपण गायांच्या बरोबरीने.
हा हा. अच्छा, ओके. आणि हे शर्यतीत वगैरे धावलेले आहे का?
असं जसं नाही, शर्यतीत आपण पळवलेच नाही, कारण आपल्याला इथं शेती कामासाठी बैल पाळतो ना आपण.
म्हणजे तुम्ही शेती कामासाठी चांगले वगैरे शोधात असता तुम्ही.
हो हो. आणि एक चांगला जोड पूर्वीपासून आमच्या वडिलांपासून आम्हाला तो एक नाद आहे बैलांचा.
हा हा.
तेव्हापासून आम्ही पूर्वीपासून आमच्याकडे चांगल्या पद्धतीचे बैल असतात, जेणेकरून त्यांना कुठल्याच प्रकारची खोडखाड नाही, काय नाही.
ओके ओके.
एकदम नामवंत बैल पाळण्याचा आनंद म्हणजे त्यातला वेगळा आनंद आहे आपल्याला.
<laughs> हा हा.
असं ते पैसे म्हणून काहीच करत नाही, पण मग एक ती पहिल्यापासूनचा एक छंदच आहे असं.
आणि किती रुपयाला आणला होता हा जोड आपण?
हा त्यावेळेस आपल्याला सव्वा लाख रुपयाला पडला होता, पण तेव्हा ते निम्मेच होते.
हा हा हा. याच्या निम्मेच होते ते तेव्हा.
हो
आणि एकदम छान बनवले तुम्ही बैल वगैरे.
हो
आता हा- याचे तर आपण व्हिडिओ बनवू, तुम्ही कसा बनवाल त्याच्यावर.
हो हो.
तर अं, शेतकरी मित्रांनो, हे आपले अण्णा काका, अं, हे दोन त्यांचे बंधू आहेत. अं, तुमची ओळख करून द्या.
लक्ष्मण.
हे लक्ष्मण अं, चौधरी आणि आणि हे किसन चौधरी, हे तिघांचं कुटुंब आहे आणि एकदम छान त्यांनी प्रगती केलेली आहे शेती व्यवसायातून, म्हणजे दूध धंद्यावर. आणि आजही ते दो म्हणजे ते तिघ एकत्रपणे त्यांच्या कुटुंबाला पुढे नेण्याचं काम करताय. नक्कीच एक आदर्श घेण्यासारखी गोष्ट आहे. अं, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन असं तुमच्यासाठी. धन्यवाद.